उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांच्या उपस्थितीत संत निरंकारी मिशनच्या वतीने खोपोलीत मोफत नेत्र तपासणी शिबिराचे करण्यात आले आयोजन. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या दिव्य कृपादृष्टीने संत निरंकारी मिशनची सामाजिक शाखा चॅरिटेबल फाउंडेशन सेक्टर खोपोली यांच्या वतीने रविवार दिनांक 27 जुलै रोजी खोपोली शहरातील राठवडे शाळा या ठिकाणी परिसरातील नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. संत निरंकारी फाउंडेशनच्या माध्यमातून शहर व ग्रामीण भागामध्ये नेहमीच विविध उपक्रमे राबवले जातात. यामध्ये नेत्र तपासणी, स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर, स्वच्छ जळ स्वच्छ मन, वृक्षारोपण, योगा शिबिर असे विविध उपक्रमे नेहमीच राबवतात. यंदाही खोपोली राठवडेमध्ये शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 250हून अधिक नागरिकांनी सहभाग दर्शवला होता, तर 34 जणांनी चष्मे घेतले व 14 जणांचा परळ या ठिकाणी मोफत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत मोतीबिंदू ऑपरेशन करण्यात आले, अशी माहिती आयोजकांनी दिली. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक भाई शेंडे, खोपोली सेक्टर संयोजक कुलबहादूर कुंवर, सेवादल अधिकारी महेश भिलारे, सामाजिक कार्यकर्ते मंगेश काळोखे, सामाजिक कार्यकर्ते संदीप पाटील, पोलीस मित्र संघटना सदस्य, संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनचे डॉक्टर व अन्य क्षेत्रातील मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.